यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचा पहिला हफ्ता हा 17 ऑगस्टला मिळणार आहे. योजनेचा शुभारंभ 17 ऑगस्टला पुण्यातून होतोय, तर 15 हजाराहून अधिक महिलांना हा लाभ दिला जाईल. लाडकी बहीण योजनेचा पहिला हफ्ता हा 17 ऑगस्टला येईल. पुण्यात बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात हा सगळा कार्यक्रम पार पडणार आहे. लाडक्या बहिणींना 17 ऑगस्टला योजनेचा पहिला हफ्ता मिळणार आहे. योजनेचा शुभारंभ हा 17 ऑगस्टला पुण्यातून सुरू होतोय. तर आपण पाहतोय लाडक्या बहीण योजनेचा 17 ऑगस्टला शुभारंभ केला जाणार आहे. यावेळेस मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित असतील. शिवछत्रपती क्रीडा संकुलात हा सगळा कार्यक्रम पार पडेल. यावेळेस 15 हजाराहून अधिक महिलांना लाभ दिला जाईल. तर लाडकी बहीण योजनेचा पहिला हफ्ता हा 17 ऑगस्टला सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतोय. पुण्यात बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात हा सगळा सोहळा पार पडेल. लाडक्या बहीण योजनेचा पहिला हफ्ता 17 तारखेला मिळतोय, तर रक्षाबंधनाच्या अगोदरच लाडक्या बहीण योजनेचा पहिला हफ्ता हा सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतोय.